श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या सार्वत्रिक निवडणूक यंदा तिरंगी चित्र पाहायला मिळत आहे. यापूर्वी सोसायटीच्या अनेक निवडणुकांमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं सर्व पॅनलमध्ये कॉमन चित्र पाहायला मिळत होतं. मात्र यंदाच्या निवडणुकीत स्वतः डॉक्टर विखे यांनी हस्तक्षेप करत एकत्र समक्ष पॅनल देण्याचा प्रयत्न केलाय. सोसायटीच्या निवडणुकीसाठी डॉक्टर विखेंनी साई जनसेवा पॅनल उभा केला असून शिट्टी या निवडणूक चिन्हावर सर्वसाधारण उमेदवार म्हणून प्रताप संपतराव कोते, यादव माधव कोते, जिते जितेंद्र साहेबराव गाढवे, मच्छिंद्र चांगदेव गोंदकर, सोमनाथ सोपान डांगे, तुषार सुदाम शेळके, तर महिला राखीवमध्ये श्रद्धा विजय कोते, संगीता सुनील वाणी यांचा समावेश आहे. तर इतर मागास प्रवर्गामध्ये दिनेश दिलीप कानडे, विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी दीपक भाऊसाहेब धुमसे, अनुसूचित जाती जमातीसाठी संदीप भाऊसाहेब बनसोडे आदी उमेदवार रिंगणामध्ये आहेत. सदर निवडणुकीमध्ये डॉक्टर विखेंनी लक्ष घातल्यामुळे साई जनसेवा पॅनलचा विजय निश्चित मानला जात आहे. कारण विखेंना मानणारा मोठा सभासद वर्ग शिर्डी व परिसरात असल्यानं त्याचा फायदा जनसेवा पॅनलला नक्कीच होईल. याविषयी उमेदवारांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
साई जनसेवा पॅनल सुजयदादांच्या मार्गदर्शनासाठी नवीन सुजयदादांनी एक पॅनल तयार केला आहे. त्या पॅनलच्या आधारे आम्ही स- संस्थांमध्ये जी मक्तेदारी होती आणि त्या सोसायटीचे विशिष्ट लोकांचं जे वर्चस्व होतं त्याचं आम्ही खंडन करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि सभासदांच्या दृष्टीने जे महत्त्वाचे निर्णय आहे, जे संभावित निर्णय आम्ही मान्य सुजयदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ते सभासदांचे जे प्रश्न असतील ते आम्ही सोडवणार आहोत. त्यासाठी साई जनसेवा पॅनलचे जे अकरा उमेदवार आहेत त्या सर्वांची चिन्ह शिट्टी असून सर्व उमेदवारांना सभासदांनी प्रचंड मतांनी बहुमतांनी विजय करावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
नमस्कार, मी श्रद्धा विजय कोते. आम्ही साई जनसेवा पॅनल चालू केलेला आहे आणि या पॅनलला आमचे पूर्णपणे मार्गदर्शन माननीय श्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांचं लाभलेलं आहे. आणि आमचा हा पॅनल आहे तो अकरा जणांचा पॅनल आहे. आम्ही आमची निशाणी शिट्टी आहे आणि आम्ही आता आता सहा महिन्यामध्ये आम्ही प्रशासकीय कालावधीमध्ये जे कामं केलेत तर ते आम्ही पुढे पूर्ण चालू पुढे पूर्ववत करण्याचा प्रयत्न करतोय. आणि प्लस ह्या सहा महिन्यामध्ये आम्ही साठ वर्षापासून जेव्हापासून सोसायटी चालू झालेली चालू झाली आहे तेव्हापासून जे तेव्हापासून जे दुकान आपल्याकडे जे स्टॉल्स आहेत त्या स्टॉल्सवरती पेढे जे थंड पेय विक्री वगैरे तर याच्यामध्ये डायरेक्ट फोनवरती ऑर्डर देऊन ते माल मागवायचे. पण आम्ही ती टेंडर प्रक्रिया राबवली, पेपरला जाहिरात दिली, त्याच्यामध्ये निगोशिएशन केलं आणि ते टेंडर भरले. तर आताही कोणी ती चेक केली सोसायटीमध्ये जाऊन त्याचे दरपत्रक मागवले आणि मागचे दर दरपत्रक आणि आताचे दरपत्रक ह्याच्यामध्ये चेक केलं तर ते सात लाखाचा आपल्याला दर महिन्याला नफा झालेला आहे सोसायटीला. आणि आमचा हा साई जनसेवा पॅनल हा माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांच्या अंडर आम्ही चालू केलं. त्यांनीच आमची सगळ्यांची निवड केली आहे आणि आम्हाला त्यांचा पाठिंबा आहे आणि इथून पुढेही राहणार आहे. आणि आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतो की आमच्या निशाणी शिट्टी आणि आमच्या पॅनलला निवडून दिले तर आम्ही इथून पुढे चांगली कामे करण्याचा प्रयत्न करू आणि चांगली कामे करू. आम्ही सगळ्या संस्थान कर्मचाऱ्यांच्या मागे राहण्याचा प्रयत्न करतोय.
मी सोमनाथ सोपान डांगे, साई जनसेवा पॅनलमधून आम्ही अकरा उमेदवार उभे आहेत. तर सुजय दादांच्या नेतृत्वाखाली आमचा हा पॅनल उभा आहे. सुजय दादांना एकच पाहिजे की या सोसायटीचा कारभार चांगला असला पाहिजे आणि त्यांनी जे चेहरे निवडले बा चांगल्या चेहऱ्यातला संधी मिळाली म्हणजे आपल्या सोसायटीचा कार्यक्रम चांगला म्हणजे हो व्यवस्थित होईल. आणि मी सर्वांना आपल्या मतदार बंधू आणि भगिनींना मी एक विनंती करील, सुजय दादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा जो साई जनसेवा पॅनल आहे त्या पॅनलला चांगल्या मतांना प्रचंड बहुमतानं विजय करावा.
दरम्यान साई जनसेवा पॅनलचा प्रचार वेगानं सुरू झाला असून प्रचारामध्ये पॅनलने सर्वांमध्ये आघाडी घेतली आहे आणि जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न उमेदवार करत आहेत. प्रचाराचे प्रमुख म्हणून पॅनलच्या वतीनं चंद्रकांत गुरव हे काम पाहत आहेत. Camera person Ajinkya Gore, S nine media, Shirdi.